नमस्कार. आज नावरा गट जिल्हा परिषद सदस्य उमेदवार म्हणून श्रीमती शालिनीताई पाचरणे आज फॉर्म भरण्यासाठी तहसीलमध्ये उपस्थित झाल्या. तर ते किरकोळ कामकाज उरकत आहेत, सही वगैरे, आणि आता नंतर आतमध्ये फॉर्म देणार आहेत. तर पहा, संपूर्ण आमचे शिंदोडीचे पाटील तसेच आमचे संपूर्ण कार्यकर्ते आज इथं संपूर्ण उपस्थित आहेत आणि त्यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली हे फॉर्म भरण्याचे कामकाज चालू आहे. तर हे बघा, शालिनीताई पाचरणे ह्या इथं आता फॉर्म भरण्यासाठी देण्यासाठी निघाले आहेत पहा. तर आमचे राहुल दादा आणि पाटील हे आमचे ज्येष्ठ नेते मंडळी संपूर्ण इथं आज उपस्थित आहेत आणि त्यांच्या साक्षीने आज फॉर्म देत आहेत, तहसीलदार साहेबांकडे सुपूर्द करणार आहेत. आज इथं भरपूर प्रमाणात गर्दी आहे, तरी पण व्यवस्थित असे कामकाज चालू आहे. आणि ह्या बघा, आतमध्ये आता ऑफिसमध्ये आल्यात पहा उमेदवार आणि त्या आता तिथं अधिकारी, निवडणूक अधिकारी व तहसीलदार साहेब यांच्याकडं आपला उमेदवारी अर्ज सुपूर्द करतील. धन्यवाद. खरोखर म्हणजे आज त्यांनी आज सेवा करण्याला आज प्रथमच सुरुवात केली. कार्यकर्ते मंडळी फार आनंदी आहेत आमच्या पाचरणे मॅडम इथं आल्याबद्दल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.